हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे वर्षभर टिकणारी आवळा कँडी. अगदी करायला सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. आपण रोज एक आवळा खाऊ नाही शकत, तर यासाठी आपण अशा पद्धतीने आवळा कँडी जर करून ठेवली तर आपण रोज एक आवळा कँडी खाऊ शकतो. आणि आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, मिनरल्स अँड हे सर्व जिन्नस आपल्या त्वचेसाठी, केसासाठी आणि आपल्या पूर्ण बॉडीसाठी अगदी उपयुक्त असे आवळ्याचे गुणधर्म आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे 1 किलो आवळा घेतला आहे. आवळा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा आवळा मी छान 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला याला एका चाळणीमध्ये स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. आपण हे आवळे 15 ते 20 मिनिटं स्टीम करणार आहोत. त्यामुळे आवळे ज्या पाकळ्या असतात ते सहज निघतात. त्यामुळे इथे मी सर्व आवळे चाळणीमध्ये टाकून घेतले आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. छान पाणी गरम झाल्यानंतर हे चाळणी त्यामध्ये कढईमध्ये ठेवून द्यायचे आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपले आवळे सहज असे व्यवस्थित असे वाफवले जातात. बघू शकता किती छान वाफवले आहे. बघा, छान अशा कळ्या अशा सुटसुटीत झाल्या. बघू शकता छान आवळा असा शिजलेला आहे, वाफला आहे. छान हे काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर यामधल्या पाकळ्या आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायच्या आहे. या सर्व आवळ्याला थंड झाल्यानंतरच काढायचं आहे. आवळे छान थंड झाले आहे, बघू शकता. या पद्धतीने आवळ्याच्या पाकळ्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहे, मोकळ्या करून घ्यायच्या आहे. सहज याच्या पाकळ्या अलगद निघतात. बघू शकता या पद्धतीने मी काढून दाखवत आहे. सर्वच आवळ्याचे आपल्याला हे या पद्धतीने पाकळ्या काढून घ्यायच्या आहे. इथे मी 1 किलो आवळा घेतला आहे. याचीच जी आवळा लोणची रेसिपी आहे मी आधीच तुमच्यासोबत शेअर केली आहे, ती आवर्जून जाऊन चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्यामध्ये अर्धे मी इथे आवळ्या कँडी बनवत आहे. म्हणजे अर्धा किलोची मी आवळ्याचे लोणचे बनवले आहे आणि अर्धा किलोची मी आवळ्याची कँडी बनवत आहे. सर्व आवळे या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने सहज अशा पाकळ्या निघतात. बघा, सर्वच मी या पद्धतीने आवळेचे फोडे काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा छान असे सुटसुटीत अशा पाकळ्या निघाल्या आहे. सर्व आवळेच्या पाकळ्या मी काढून घेतल्या, बघू शकता. सर्व पाकळ्या मी या पद्धतीने काढून घेतल्या आहे, बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर अर्धा किलो इथे मी पोळी घेतली आहे. एका पातेल्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. इथे तुम्ही थोडं जर गोड जास्त आवडत असेल तर थोडी जास्त प्रमाणात साखर इथे तुम्ही टाकू शकता.
छान हे सर्व टाकून घेत आहे आणि एक वाटी मोठी वाटी मी साखर घेतली आहे. साधारण 200 ग्राम ही साखर असेल. छान प्लेट लावून थोडंसं त्याला आवळ्याला आणि साखरेला हलवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे आणि 3 दिवस छान याला मुरत ठेवायचं आहे. 3 दिवसानंतर बघू शकता तुम्ही छान असा पाक झालेला आहे. 3 दिवसानंतर आपण याला काढणार आहोत. एक डबा घ्यायचा कुकरचा, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि सर्व जो पाक आहे आणि फोडी आहे, जे कँडी आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्यावर हे पसरून घ्यायचं आहे. अगदी मोकळं मोकळं हे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवस आपल्याला हे उन्हात, कडकडत्या उन्हात छान ठेवून द्यायचं आहे. 2-3 दिवसांनी छान आपल्या कँडी वाळल्या जातात. छान 2 ते 3 दिवस छान ऊन द्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीने हे काढून घेत आहे आणि 2 ते 3 दिवस मी छान ऊन दिलेले आहे. लगेचच वर्षभरासाठी आपली हे कँडी आपण स्टोअर करू शकतो. हे मी 1/2 किलो प्रमाणात दाखवलं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात देखील करू शकता. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघू शकता मी छान हे 2-3 दिवस वाळत ठेवले आहे आणि छान वाळले आहे. बघू शकता छान पांढरे शुभ्र आपली कँडी तयार झालेली आहे. बघा किती छान वाळलेले पण आहे. आणि यामध्ये थोडीशी पिठी साखर बी याच्यावर टाकणार आहे. 2-3 चम्मच आपल्याला इथे पिठी साखर टाकून घ्यायची आहे. छान कँडीला लावून घ्यायचे आहे, चोळून चोळून लावून घ्यायचे आहे. खायला तयार झाली आहे आपली आवळा कँडी. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.